टक्क्याची टक्केवारी काढणे.
टाकेला नव्हतं व्हिडिओ तुम्ही.
टक्क्यांची टक्क्यांची टक्केवारी
बोला. काय झालं होतं? काय झालं होतं? आता तुम्हाला पाऊस लागला काय किडा?
टक्केवारी काढणे, बरोबर. टक्क्यांची टक्केवारी काढणे. समजा
हे किड्याला मारत नाही इथं.
चारशेचे वीस टक्केचे दहा टक्के दहा टक्के किती, बरोबर. एकदम सोपं आहे. काय आहे पहिले चारशेचे, म्हणजे चारशे चेच्या ठिकाणी आपल्याला गुणाकाराचे चिन्ह लिहायचे आहे. इथं वीस टक्के, चारशेचे वीस टक्केचे दहा टक्के किती, म्हणजे वीस टक्के किती होणार तुमचं, वीस भागिले शंभर गुणिले दहा भागिले शंभर, बरोबर. इथं पहा, इथं हे दोन शून्य, हे दोन शून्य इथं डायरेक्ट डायरेक्ट कटले, यातला एक शून्य इथं कटला, यातला एक शून्य हा इथं कटला, बरोबर.
हो बाई, हा याच्या मागे लागला ट्रॅक्टर झाला खराब.
आता काय उरलं शिल्लक इथं, चार दुनी आठ,
चहा सांडली त्याच्यावर त्याच्यासाठी.
म्हणजे चारशेचे वीस टक्केचे दहा टक्के किती येतात, आठ येतात, बरोबर.